केंद्र सरकारच्या अग्निपथ योजनेबाबतची मोठी बातमी आहे. अग्निपथ योजनेबाबत केंद्र सरकार फेरविचार करणार आहे. दहा मंत्रालयांच्या सचिवांना योजनेचा अभ्यास करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. येत्या अठरा जूनला याबाबतचा अहवाल केंद्र सरकारला सादर होणार आहे. अग्निपथमध्ये अग्निवीरांचा कालावधी हा चार वर्षांऐवजी सात वर्ष केला जाण्याची शक्यता आहे. पंचवीस टक्क्यांऐवजी सत्तर टक्के अग्निवीरांना परमनंट करण्याची शक्यता सध्या पंचवीस टक्के अग्निवीरांना परमनंट केलं जातं आणि हा आकडा सत्तर टक्के करण्याची शक्यता विश्वसनीय नेत्यांनी वर्तवलेली आहे. आणि अग्निवीर जर शहीद झाला तर त्याच्या परिवाराला पेन्शन दिली जाऊ शकते. यापूर्वीही पेन्शन मिळत नव्हती, त्यामुळे काही नव-, नवे मुद्दे आहेत जे आता समोर येत आहेत. शिवाजी, मागच्या काही दिवसांपासून खरं तर याची चर्चा होती आणि आता तीच गोष्ट प्रत्यक्षामध्ये येण्याची शक्यता बळावलेली आहे.
काँग्रेसने या सगळ्या संदर्भात भाष्य केलं होतं निवडणुकीदरम्यान.
हम्म.
राहुल गांधी यांचं विधान अत्यंत गाजलं होतं, मोठ्या प्रमाणात याची चर्चा देखील झाली. त्यांनी असं म्हटलं होतं, देशासाठी जो शहीद होतो त्यापैकी अग्निवीर जो असतो तो शहीद नाही तर दुसरा व्यक्ती शहीद म्हणून घेतला जातो. तर देशासाठी आपला जीव देणारा जो व्यक्ती असतो तो शहीदच असतो. शहीदांमध्ये आपण फरक करू शकत नाही. आमचं सरकार आल्यानंतर ही योजना आम्ही उकिरड्यात फेकून देऊ अशा पद्धतीचं विधान राहुल गांधी यांनी केलं होतं. आणि याचे परिणाम जर आपण पाहिलं तर हरियाणा असो, पंजाब असो, ज्या भागाहून सर्वाधिक जवान जे आहेत भरती होत असतात तिथल्या मुलांना ए फॉर ॲपल नाही तर ए फॉर आर्मी असं शिकवलं जातं असं म्हटलं जातं. आणि त्या पट्ट्यामध्ये भाजपची मोठी प्रमाणात पिछेहाट झाली होती.
बरोबर, निवडणुकीमध्ये बसलेला फटका काँग्रेसने या सगळा मुद्दा लावून धरलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती अर्थातच या योजनेचा फेरविचार सरकार करणार आहे. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.